तर कसं काय सोलापूरकर, स्वागत आहे तुमचं आपल्या दुसऱ्या मिनी व्लॉगमध्ये. तर काल दिवसभरात आपण गाडा तयार केला आणि त्याला कलर द्यायचं काम सुद्धा करून घेतलं. तर पुढचं काम सुरू करण्याआधी म्हणलं जरा नाश्ता करून घ्यावं. नाश्ता करून झाल्यानंतर मी आणि माझा छोटा भाऊ निघालो फॅब्रिकेशनच्या दुकानात पत्रा घ्यायला. फॅब्रिकेशनच्या दुकानात पोहोचल्यानंतर मामाला सांगितलं आम्हाला पत्रा द्या. मामानी पत्रा वाढला आणि लावला काट्यावर. पत्र्याचं वजन जास्त असल्यामुळे गाडीवर आणताना अपघात झाली. त्यानंतर बारक्या भावानं पत्रा उचलला आणि लावला गाड्यावर. त्यानंतर राहिलेलं गाड्याचं काम हे सुरू केलं. तोपर्यंत आपलं पोस्टर सुद्धा आलतं. आणि मित्रांनो, आपण दालचा राईसचा बिझनेस सुरू करणार आहे. फॅब्रिकेशनवाले भैया म्हणले अजून एकदा गाड्याला कलर द्यावा लागतंय. त्यानंतर कलर द्यायचं काम चालू केलं. उन्हात कलर द्यायला जरा अपघात होत होती, पण शेवटी कलर द्यायचं काम सुद्धा कंप्लीट झालं. त्यानंतर राहिलेलं अर्ध काम आमच्या पप्पांनी सुरू केलं. पप्पा म्हणले हार्डवेअरच्या दुकानात जाऊन सामान घेऊन ये. मग निघालो आपली गाडी घेऊन सामान आणायला. हार्डवेअरच्या दुकानात आल्यानंतर त्यांना सांगितलं आपल्याला काय काय पाहिजे आणि सगळं सामान घेतलं आणि निघालो रिटर्न घरी. घरी आल्यानंतर बघितलं सगळे मित्रमंडळी येऊन बसलेली. तोपर्यंत बाकीचं सगळं सामान राहिलेलं जाऊन आणावं म्हणलं. जेवढं सामान लागतंय तेवढं सगळं घेतलं आणि निघालो आपल्या घरी. गाड्याचं सगळं काम झालं, फक्त पोस्टर चिटकवायचं राहिलेलं. मग पोस्टर लावायला पण सुरू केलं. आम्हाला पोस्टर लावायला येत नव्हतं म्हणून आम्ही पोस्टरवाल्याला बोलून पोस्टर चिटकून घेतलं. पोस्टर चिटकून झाल्यानंतर आपला गाडा हा पूर्णपणे रेडी झालाय. तर मित्रांनो, उद्यापासून आपण आपला बिझनेस सुरू करणार आहे आणि व्हिडिओ कसा झाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि फॉलो करायला विसरू नका.